Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी नागपूर महामार्गावर चक्काजाम करत आंदोलन पुकारलं होतं. दोन दिवसानंतर अखेर बच्चू कडू यांच्यासह शेतकरी नेत्यांनी गुरुवारी सायंकाळी मुंबईत येऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, मागण्यांवर तोडगा निघाला का, याबाबत त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
की पुन्हा एक नवं आश्वासन
आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो. तर तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे, त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलणार.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का?
आता हे बाकी नेते मंडळीला विचार.
तुम्ही आंदोलनाचे नेते, तुम्ही नेते आहात आंदोलन तुमच्या हाकेवर सर्व
काय मत आहे यावर?
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलो तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
तुम्हाला काय वाटतं, मागे घ्यावं का आंदोलन?
तुम्ही तुम्ही तुमचा निर्णय घेता.
तुम्ही म्हणाला होता की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा त्याच्यावर
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. बच्चू कडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं, मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
तुम्ही समाधानी आहात सर?
कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
तुम्ही समाधानी सर, तुम्ही समाधानी आहात का?
नागपूरमध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघते सर्व ते आंदोलक, सर्व आंदोलन लाईव्ह बघते, तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही? सगळं मलाच विचारणार.
नाही नाही साहेब, बच्चू कडू हा आंदोलनाचा चेहरा होता, पुढची दिशा काय?
अहो मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे, आमचे नवले दादा आहे, वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, राठोडजी, आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे. मी या सगळ्या ह्याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे. हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित आहोत आणि माझा वाटते हा क्रेडिटचा विषय नाही, वेदनेचा विषय आहे. आणि मग या सगळ्या लोकांनी मोठेपण करून या आंदोलनात सहभागी झाले, हा फार मोठा विषय आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.